नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो. मी आलेलो आहे बाहेर जरा आणि तुम्हाला दिसत आहे ही एक आपली रोजची सडक नाही तर एक गाडी वाट आहे मित्रांनो. आणि खटकाळणी या भागात आलेलो आहे. आमच्या इकडला एक खटकाळणी हा भाग आहे म्हणून. तर सगळीकडे हिरवळ आणि सगळे हिरवळच दिसत आहे मित्रांनो. इकडे मोठी मोठी शेत आहेत इकडं आणि दिसत असेल तुम्हाला. आणि आपण आलेलो आहे ह्या साईडला ऊस आहे, ही ऊस बघण्यासाठी आलेलो आहे. ऊसाचं बेणं लावाय लागण करण्यासाठी. तुम्हाला तर माहिती आहे आपण एक ब्लॉगमध्ये टाकली होती सरी सोडाय सरी सोडलेली, तर ते सरी सोडलेले त्यात लागण करायचे मित्रांनो. तर त्यासाठी आलेलो आहे ही बेणं बघायला. ही बेणं आहे, आपण पुढे गेल्यानंतर सांगू कुठलं बेणं आहे ते. चला तर मग जाऊया. आजचा व्हिडिओ खतरनाक दास होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि चला तर जाऊया मग, आपण चाललेलो आहे खाली शेतामध्ये रानामध्ये. तर मित्रांनो हा आहे ऊस दोनशे पासष्ट या कोडनुसार आणि हा कोड आहे दोनशे पासष्ट. आणि ही ऊसाचं बेण आहे मित्रांनो, जवळजवळ वीस ते बावीस कांड्या बेण आहे मित्रांनो. आणि बेण चांगलं आहे, चांगल्या प्रतीचं बेण आहे. आणि आता आम्ही पाहायला आलेलो आहे, तुम्हाला दिसत आहे हा ऊस आणि ऊस केवढं किती मोठं आहे तुम्हाला दिसत असेल हे ऊस. ओके, तर मित्रांनो हे बुडापासून पाहू शकता ऊस आणि जवळजवळ मोठा ऊस आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला या ठिकाणापर्यंत, या साईडला पाहू शकता. आणि आता आपण ही बेणं बघणार आहे, आपल्याला पसंत पडलं तर घेऊन जाणार आहे बेणं मित्रांनो, एक दोन दिवसांनी तीन दिवसांनी. चला तर मग पाहूया बेणं आपण. चांगल्या प्रतीचा ऊस आहे, डोळं वगैरे आहेत व्यवस्थित आणि बऱ्यापैकी. या साईडला येल तर झालेला आहे मित्रांनो आणि सगळं यालच आहे या साईडला. आणि आपण जर पुढे चालत चाललो तर थोडं आपल्याला पुढं पाणी अडवं येते, तुम्हाला दिसत आहे पाणी. तर मित्रांनो आलेलं आहे पाणी आणि पाण्यात चाललेलं आहे. आणि गाडीवरती गाडी आहे पाठीमागे, गाडीवर बसलेलो आहे मित्रांनो. आणि कसं आहे हे नजारा, जबरदस्त सीन दिसत आहे.
विषय वेगळा भागात टॉप.
हा या साईडला बाग आहे मित्रांनो, झाडे वगैरे आहे तुती मित्रांनो, तुतीची बाग आहे.
भागात एवढं पीक आहे.
आणि कसं चाललेलो आहे, बाहेर निघत आहे रस्त्याने.
भागात पीक पहिलं आहे
रात्री पाऊस झालेला आहे मित्रांनो. तर फायनली मित्रांनो मी पोचलेलो आहे आपल्या चौकामध्ये. आणि हा तुकाराम बुवा चौकामध्ये पोचलेला आहे मित्रांनो. आणि इथं आपण गाडी लावलेली आहे आपली. हा आपला जायचा रस्ता आणि ही टर्न आहे मित्रांनो इथं. चला तर मग थोडंसं काय खरेदी करू द्या आणि निघूया आपण आता. दाजी हाय करतात मित्रांनो, आपले दाजी आलेले आहे तिथं. आणि चला तर मग हा आहे चौकाचा मेन झेंडा आणि सेंटर तुम्हाला दिसत आहे.
फायनली आलेलो आहे मित्रांनो मी शेतामध्ये आणि रानामध्ये. तर मित्रांनो आता ही पेंड्या आहे, त्या ही पेंड्या पलटायच्या त्या या साईडला दिसत आहे तुम्हाला. या पेंड्या सगळ्या पेंड्या पलटायच्या त्या मित्रांनो. हे जी पेंड्या दिसत आहेत वाळल्या त्या पेंड्या एका बाजून, आणि आता दुसरी बाजू बघूया आपण. हे दिसत आहे तुम्हाला पेंड्या, आता ही पलटणार आहे मी, सगळ्या पेंड्या मी पलटणार आहे. चला तर मग पलटूया आपण पेंड्या. मित्रांनो तर मारत आहे मी या पलटी पेंड्या आणि तुम्हाला दिसत आहे. तर फायनली मित्रांनो ही दिसत आहे तुम्हाला पेंड्या. मगाशी पेंड्या पांढऱ्या होत्या, आता हिरव्या दिसायला लागल्या. हे सगळ्या पेंड्या हिरव्या दिसायला लागल्यात का तर पलटी मारून टाकल्या. खाल्ल्या बाजूने ओल्या पेंड्या होत्या मित्रांनो, आता वाळायसाठी अजून घातलेले आहे. तर ही दिसत आहे तुम्हाला सगळ्या पेंड्या पलटी मारल्या आहेत. जवळजवळ तीस पेंड्या आहे मित्रांनो, सगळी सगळी मी काढून टाकलेली आहे स्वतः, दिसत आहे तुम्हाला. आणि ते थोडं ठेवलं आहे आपल्या म्हशीसाठी ठेवलं आहे. आता ही पेंड्या बांधायच्या आणि नंतर घेऊन जायचं घरी. गंज लावून ठेवायची. गंज गंज माहीत नसेल तर मित्रांनो एखाद्या दिवशी गंजचा व्हिडिओ दाखवेन, गंज म्हणजे काय असते. ठीक आहे मित्रांनो, चला तर आपण पुढे जाऊया, बघूयात. पहिला डोसा युरियाचा आणि पहिल्या डोसाला आता मका आलेली आहे. ह्याच्यानंतर आता ही मका टाकूया. युरिया टाकून झाल्यानंतर पुन्हा तण वगैरे वाढणार आणि तण वाढल्यानंतर मित्रांनो तर हे करावं लागणार आहे आपल्याला, तणनाशक मारावं लागणार आहे. ओके, तर मका खूप छान उगवली आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला.
आणि आता ह्या ह्याला पाणी द्यायची गरज नाही मित्रांनो, का तर आता पावसाळा चालू आहे, पाऊस चालूच आहे. या पाऊस चालू असल्यामुळं टेन्शन नाही, याला पाणी द्यायची गरज लागणार नाही. पावसाचं पाणी खूप होत आहे मित्रांनो मकाला. आता युरिया टाकलाय मस्त, मका उगवणार व्यवस्थित चांगली येणार. आणि नंतर एखादा टेंजर वगैरे हात मारायचा तणनाशकाचा. मित्रांनो ही अशी जी पानं जळत आहेत ही दिसत आहे तुम्हाला आळीचा विषय आहे. तर आळीचा एक हात मारायचा आहे आपल्याला, दिसत आहे तुम्हाला या आळीमुळे जळते ती पानं. तर आळी एकदा हात मारून घेऊ. ह्याच्यामध्ये आळी आहे मित्रांनो, ती दिसत असेल काळी, ती आळी आहे. तर या आळीचा बी हात मारायचा आहे मित्रांनो, आणि मग नंतर मका व्यवस्थित सुधरेल. कसं आहे लुक, या साईडला आहे डोंगर, पहाडी इलाका दिसत आहे मित्रांनो, दूर दूर तक पहाडी इलाका. आणि आजचा आभाळ जर पाहिलं तर मित्रांनो आजचा आभाळ असा आहे एकदम जबरदस्त आभाळ आहे. पण पाऊस नाही आहे आज, काही झालं तरी आज पाऊस नाही आहे. या साईडला सूर्यदेव आहेत, अं, ह्याच्यामध्ये ढगामध्ये दिसत आहेत तुम्हाला सूर्यदेव. तर हे आहेत सूर्यदेव आपले. आणि काळा आभाळ आहे मित्रांनो, काळं कुठं आभाळ या साईडला दिसत आहे, आभाळच निघालेला आहे. पण पाऊस येणार नाही. आभाळ असा आहे तुरळक आहे आभाळ, म्हणजे फुटलेला आभाळ असं या साईडला आभाळ आहे, त्यामुळे आज काय पाऊस वगैरे येणार नाही. चला तर मग मित्रांनो, हा तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि धावपळी दिवस आहेत मित्रांनो. Thank you for watching this video. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पहा हिरवळ मित्रांनो कशी आहे ती.